साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. कुमारेश्वर बाबा इंग्लिश स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आनंद नगरी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं या उद्देशानं या आनंद नगरी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या आनंद नगरी कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आणि व्यापार काय असतो, तो कसा करावा लागतो, नफा काय, तोटा काय याचा अनुभव घेतला. कुमारेश्वर बाबा इंग्लिश स्कूलमध्ये पार पडलेल्या आनंदनगरीमध्ये मुलं वेगवेगळी व्यंजन घेऊन सहभागी झाले होते. यामध्ये गोड आणि तिखट रेसिपीज होत्या. बालुशाही, लाडू, गुलाबजामुन, खिचडी, चिवडा, पाणीपुरी, चना, पापड, इडली, डोसा, वडापाव, भेळ, सामोसा आदी रुचकर पदार्थांचे स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आले होते. या आनंदनगरीमध्ये शिक्षकांसह विद्यार्थी आणि पालक यांनी उत्साहात सहभाग घेतला आणि विविध पदार्थांचा आस्वाद देखील घेतला. यावेळी स्कूलचे संस्था अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष BS Pawar हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच प्रकाश आत्राम, उपसरपंच रमेश राठोड यांनी आनंदनगरीमध्ये सहभाग नोंदवून मुलांचा उत्साह वाढवलाय. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक लक्ष्मण मिसेवार, फकीरा पवार, अकबर कुरेशी, बळवंत वाडई तसेच जीवन जाधव, इब्राहिम पठाण, मजहर शेख पत्रकार तसेच कुमारेश्वर बाबा इंग्लिश स्कूलमधील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक पंकज राठोड सर यांनी सर्वांचे आभार मानलेत.
आज या ठिकाणी कुमारेश्वर सेमी इंग्लिश स्कूल सालाईगुडा येथे आनंदनगरीचा कार्यक्रम आम्ही साजरा केलो. या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा आणि हळदी कुंकूचा असा हा त्रिसंगम कार्यक्रम आम्ही या आमच्या शाळेमध्ये साजरा केला. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पदार्थ बनवून आणले, त्यांनी स्टॉल लावले आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून आपण विक्री कशा पद्धतीनं करायचा, व्यवसाय कसा करायचा हा प्रत्यक्षामध्ये ज्ञान मिळावा म्हणून छोट्या मोठ्या मुलांनी स्टॉल लावले. त्यामध्ये बऱ्याचशा शेकडो माता पालक पालकांनीसुद्धा सहभागी घेऊन त्या विद्यार्थ्यांकडून विशेष पद्धतीने त्यांनी खरेदी केली. पैशाचं त्यांना ज्ञान मिळावा या हेतूने आम्ही हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या तर्फे पालकांच्या सहमतीने आणि पालकांच्या शेकडो उपस्थितीत आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.